श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक,बालभारती, इयत्ता तिसरी, भाग 4, मराठी माध्यम या पुस्तकातील गणित इयत्ता तिसरी या विषयातील अपूर्णांक पान नंबर आहे 47 हा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू अपूर्णांक. अपूर्णांक म्हणजे काय याचा प्रथम आपण आढावा घेऊ. अर्धा, प्रथम आपण अर्धा म्हणजे काय हे पाहू. टोनी व नंदूला भूक लागली होती. सलमाजवळ एक भाकरी होती. तिने चटकन तिचे दोन भाग करून दिले. टोनी म्हणतो, मला कमी भाकरी मिळाली. तर या ठिकाणी पहा, एकाला कमी मिळाली आणि एकाला जास्त भाकरी मिळालेली आहे. नंदू म्हणतो, खरंच मला टोनीपेक्षा मोठी भाकरी मिळाली. सलमा म्हणते, सॉरी हं, मी घाईत तुकडे केले म्हणून असं झालं. माझ्याकडे एक पुरी आहे, तिचे दोन समान भाग करून देते. मग तिने दोन समान भाग करून दिले. टोनी म्हणतो, आता दोघांना समान भाग मिळाले. सोनू म्हणतो, प्रत्येकाला बरोबर अर्धी पुरी मिळाली. सोनूजवळ एक मोठा कागद आहे. सोनू व सलमा या दोघींना चित्र काढायचे आहे. सोनू म्हणते, या कागदाचे दोन समान भाग करू. टोनी म्हणते, मी दोन समान भाग करून देते. तर या ठिकाणी सोनूजवळ एक पूर्ण कागद आहे, तर त्यांना चित्र काढायचे आहे म्हणून दोन समान भाग करायचे आहेत. मग टोनी दोन समान भाग अशा पद्धतीने करून देतो. इथे अर्धा अर्धा भाग दिलेला आहे पहा. सोनू व सलमा यांना अर्धा अर्धा कागद मिळाला अशा पद्धतीने. कोणत्याही वस्तूचे दोन समान भाग केल्यास त्यातील प्रत्येक भाग त्या वस्तूचा अर्धा भाग असतो किंवा निम्मा भाग असतो. जसे या ठिकाणी एका पूर्ण कागदाचे दोन भाग केलेले आहेत. खाली चित्राचे निरीक्षण करा. इथे पूर्ण पेरू आहे, अर्धा पेरू आहे. पूर्ण सफरचंद आहे, अर्धे अर्धे सफरचंद आहे. पूर्ण केक आहे, अर्धा केक आहे. हा केक बरोबर मधून अर्धा केलेला आहे. पूर्ण कलिंगड, अर्धे कलिंगड. इथे मध्ये कापून अर्धे केलेले आहे. समजलं? पूर्ण अर्धा, पूर्ण अर्धा भाग म्हणजे काय? पुढे पाहू. खालील आकृत्यामधील अर्धा भाग रंगवा. तरी आकृती आहेत, त्याचा अर्धा अर्धा भाग आपण रंगवायचा आहे. तर या आकृतीचा अर्धा भाग हा रंगवलेला आहे, हा अर्धा भाग रंगवलेला आहे. इथे हे अर्धे भाग आपण रंगवलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही देखील रंगवायचे आहे. तर या ठिकाणी चार चौकोन आहेत, त्यातील दोन चौकोन रंगवलेले आहेत. तर इथे खालील प्रत्येक आकृतीत रेघ काढली आहे. त्या रेघेमुळे ज्या आकृतीचे समान भाग झाले आहेत अशा आकृत्याखाली अशी खूण करा.
तर या ठिकाणी हा अर्धा भाग नाही, त्यामुळे अशी खूण करू. हा पण अर्धा भाग नाही. इथे हा अर्धे अर्धे भाग आहेत. इथे याचे देखील अर्धे अर्धे भाग आहेत. या कागदाचे अर्धे भाग नाहीत, एक मोठा एक छोटा आहे, त्यामुळे ते अशी खूण करू. पाव भाग पाहू. ताई म्हणते, सलमान, नंदू, सोनू, टोनू इकडे या, माझ्याजवळ पतंगाचा मोठा कागद आहे, त्याचा तुम्ही प्रत्येकजण एक एक पतंग तयार करा. टोनी म्हणतो, म्हणजे या कागदाचे आपल्याला चार समान भाग करावे लागतील.
नंदू म्हणतो,
मी करतो चार समान भाग.
मग नंदू त्या कागदाचे चार समान भाग करतो.
ताई म्हणते, शाबास, हा प्रत्येक भाग त्या कागदाचा पाव भाग झाला. तर हा मोठा कागद आहे, पतंगासाठी प्रत्येकाला द्यायचा आहे.
आता या कागदाचे चार समान भाग केले आहेत.
तो नंदू, सोनू, टोनी आणि सलमानला द्यायचा आहे. तर प्रत्येकाचे चार भाग केलेले आहेत, म्हणजे त्या कागदाचे पाव पाव भाग प्रत्येकाला दिलेले आहे. अशा पद्धतीने चार भाग वाटले. एका वस्तूचे चार समान भाग केल्यास त्यातील प्रत्येक भाग पाव भाग असतो, हे लक्षात ठेवा. समजलं? क्वार्टर पार्ट असे म्हणतात. खालील चित्राचे निरीक्षण. निरीक्षण म्हणजे ऑब्झर्व करा. निरीक्षण करा व पाव म्हणजे क्वार्टर याचा अर्थ समजून घ्या, म्हणजे अंडरस्टँड करून घ्या. पूर्ण काकडी, पाव काकडी, म्हणजे या ठिकाणी इथून किंवा इथून काकडी कट केल्यानंतर पाव भाग मिळतो. पूर्ण कलिंगड, पाव कलिंगड, अशा पद्धतीने हे चार भाग आहेत, त्यातले एक भाग म्हणजे
पाव भाग झाला. पूर्ण केक, पाव केक, याचे चार भाग केले, चारमधला एक भाग म्हणजे पाव भाग झाला. समजलं बालमित्रांनो? आता आपण पाहू पूर्ण, अर्धा आणि पाव भाग म्हणजे काय. पूर्ण, अर्धा आणि पाव. हा पूर्ण भाग आहे, हा अर्धा भाग आहे. याचे चार भाग केल्यानंतर हा जो राहतो तो पाव भाग. अर्धाचा अर्धा केल्यासही पाव भाग मिळतो. अर्धाचा अर्धा केल्यानंतर हा पाव भाग मिळतो. पूर्ण भागाचे चार समान भाग केल्यास त्याचा जो एक भाग असतो तो म्हणजे पाव भाग असतो. दोन पाव एकत्रित केल्यास अर्धा तयार होतो. हे दोन पाव एकत्रित केल्यानंतर अर्धा भाग मिळतो. त्याचे चार पाव एकत्रित केल्यास आपल्याला पूर्ण भाग मिळतो. अशा पद्धतीने समजलं. खालील चित्रातील पाव भाग दाखवा. आता हे चित्रे दिलेली आहेत, या चित्रातील पाव भाग आपल्याला दाखवायचे आहेत. तर हा पतंग आकृतीचा एक पाव भाग, त्यानंतर या वर्तुळाचा पावभाग, हा या चौकड्यांचा हा एक पावभाग, इथे पावभाग आपण असे रंगवलेले आहेत. तुम्ही देखील तुमच्या पुस्तकामध्ये अशा पद्धतीने रंगवायचे आहे. खालील चित्रात रेषा काढून प्रत्येक चित्राचे चार भाग केलेले आहेत. त्यापैकी समान भाग असलेल्या चित्राखाली अशी खूण करा, नसल्यास अशी खूण करा. तर या चित्रामध्ये पावभाग केलेले आहेत, त्यामुळे त्याला आपण बरोबर अशी खूण करू. इथे पावभाग नाहीत, वेगवेगळे भाग झाले. इथे पण वेगवेगळे भाग झाले. इथे पावभाग आहेत, या ठिकाणी नाही.
येथे पाव भाग केलेले आहेत. इथे पण 4 भाग आहेत. या आकृतीत पण 4 भाग केलेले आहेत, म्हणजे पाव भाग आहे. समजलं? आता पाहून म्हणजे काय पाहू. नंदू म्हणतो, मी या कागदाचा 4 भाग होतील अशा रेषा काढल्या आहेत. त्यापैकी 3 भाग रंगवले आहेत, म्हणजेच कागदाचा पाऊण भाग रंगवला आहे. या ठिकाणी चित्रामध्ये पहा, एका पूर्ण
वस्तूचे 4 समान भाग करून त्यातील 3 भाग घेतल्यास तो पाऊण भाग होतो. तर या ठिकाणी अर्धा पेरू पाव पेरू म्हणजे झाला पाऊण. यातील अर्धा पेरू पाव भाग म्हणजे पाऊण झाला. येथे 3 पाव मिळून देखील पाऊण भाग मिळतो. पूर्ण वस्तूचे पाव भाग कमी केला तरी पाऊण भाग मिळतो. या ठिकाणी पूर्ण वस्तूमधील 3 भाग केले तर तो पाऊण भाग मिळतो आणि पूर्ण वस्तूमधील एक पाव भाग बाजूला केला तरी पण आपल्याला पाऊण भाग मिळतो. समजलं बालमित्रांनो? अशा पद्धतीने पाऊण भाग आपल्याला मिळतो. खालील आकृतीतील पाऊण भाग रंगवा. तर या आकृतीतील पाऊण भाग आपण रंगवलेला आहे. 1 2 3 भाग रंगवलेले म्हणजे पाऊण भाग. याचा आपण 3 भाग रंगवले, याचे पण 3 भाग रंगवले. अशा पद्धतीने तुम्ही रंगवायचा आहे. खालील आकृतीचा रंगवलेला भाग आणि न रंगवलेला भाग, पाव, अर्धा, पाऊण यापैकी किती आहेत ते त्याखालील चौकटीत लिहायचे आहे. तर आता आकृती 1 मधील रंगवलेला भाग न रंगवलेला भाग काढू आपण. रंगवलेला भाग आहे हा अर्धा, न रंगवलेला पण अर्धाच आहे. याचा रंगवलेला भाग आहे पाव, न रंगवलेला भाग आहे पाऊण. इथे रंगवलेला भाग आहे अर्धा, न रंगवलेला भाग आहे अर्धा. त्यानंतर याचा रंगवलेला भाग आहे पाऊण आणि न रंगवलेला आहे पाव भाग. याचा रंगवलेला भाग आहे अर्धा, न रंगवलेला पण अर्धा आहे. या आकृतीचा रंगवलेला भाग पाऊण आहे, न रंगवलेला भाग आहे पाव. अशा तऱ्हेने तुम्हाला प्रत्येक आकृतीचा अर्धा, पाऊण, पाव भाग ओळखता आला पाहिजे. समजलं? आता पुढे पाहू. समूहाचा पाव, अर्धा, पाऊण. तर चित्रात 8 चेंडूचा समूह दाखवला आहे. त्या चेंडूच्या समूहाचे 2 समान भाग केले आहेत. या ठिकाणी पहा, 4 4 चेंडूचे केलेले आहेत. प्रत्येक भाग हा 8 चेंडूच्या समूहाचा अर्धा किंवा निम्मा भाग आहे. प्रत्येक अर्ध्या भागात 4 चेंडू आहेत. या चित्रात 8 चेंडूंचा एका समूहाचे भाग दाखवले आहेत. प्रत्येक भाग त्या समूहाचा पाव भाग आहे. या ठिकाणी पहा, पाव भाग आहे. पाव भागात 2 2 चेंडू दाखवले आहेत. समूहाच्या निम्म्या भागाचा निम्मा भाग केला तर मिळणाऱ्या भाग कितीचा असेल तर 2 2 चेंडू झाले म्हणजे पाव भाग असेल. अर्धा आणि पाव मिळून पाऊण होतो, म्हणून या एका समूहाचा अर्धा आणि पाव भाग मिळून त्या समूहाचा पाऊण भाग होतो. या ठिकाणी चित्रामध्ये पहा म्हणजे लक्षात येईल. हे 3 भाग म्हणजे पाऊण भाग. चित्रात 8 चेंडूच्या एका समूहाचा पाऊण भाग दाखवला आहे. एका पूर्ण समूहामधून पाव भाग कमी केला तरी पण आपल्याला पाऊण भाग मिळतो. हा पाव भाग कमी केला तरी पण हा पाव भाग आपल्याला मिळतो. एका समूहाचे 3 पाव भाग एकत्र केले, मिळणारा भाग किती असेल? तर मिळणारा भाग हा पाऊण भाग असेल. खालील समूहाचा अर्धा भाग करा. हा 10चा समूह आहे, त्याचा आपण 5-5चा अर्धा भाग केलेला आहे. तर इथे खालील समूहाचा पाऊण भाग करा. येथे 1 2 3 4 5 6 7 8 त्रिकोण आहेत. 8 त्रिकोणमधील आपण 7 त्रिकोण रंगवले आहेत म्हणजे पाऊण भाग रंगवलेला आहे. खालील समूहाचा अर्धा भाग रंगवा. तर या ठिकाणी 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 14 मणी आहेत. तर खालील समूहाचा अर्धा भाग करायचा म्हणजे 7 7 मण्यांचे 2 भाग करायचे. 7 मण्यांचा अर्धा भाग असा आपण त्याला गोल केलेला आहे. तर हे राहिले 7 भाग. खालील समूहाचा पाव भाग दाखवा, राहिलेला भाग रंगवा व तो समूहाचा कितवा भाग आहे हे सांगा. आता आपण पाव भाग दाखवू. 1 2 3 4.
4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 4 16. हे 16 षटकोन आहेत. त्यापैकी 4 षटकोनांना आपण गोल केलेला आहे, म्हणजे पाव भागाला आपण गोल केलेला आहे.
आणि राहिलेला जो पाऊण भाग आहे त्याला आपण रंगवलेले आहे. अशा पद्धतीने तुम्ही देखील रंगवायचं आहे. समजलं बालमित्रांनो?
आता पुढे पाहू.
अर्धा पाव पाऊण व्यवहारात उपयोग. आता अर्धा पाव पाऊण व्यवहारात उपयोग कसा केला जातो ते आपण पाहू.
याचा
खालील उदाहरणे अभ्यासा. शाळेच्या मैदानाची लांबी 20 मीटर आहे. मैदानाची निम्मी किंवा अर्धी लांबी 20 मीटरच्या अर्धी म्हणजे 10 मीटर आहे. मैदानाची पाव लांबी म्हणजे 20 मीटरच्या पाव म्हणजे 5 मीटर आहे आणि मैदानाची पाऊण लांबी म्हणजे 15 मीटर असेल. एका तासाची 60 मिनिटे असतात. अर्ध्या तासाची किती असणार? 30 मिनिटे असतात. 4 लिटरचा पाव भाग म्हणजे 1 लिटर असतो. जीवराजजवळ 200 रुपये आहेत. त्यातील पाऊण रक्कम त्याने मीनाला दिली म्हणजे जीवराजने मीनाला 150 रुपये दिले. 1 डझन केळी म्हणजे 12 केळी, अर्धा डझन म्हणजे 6 केळी आणि पाऊण डझन म्हणजे किती केळी? 9 केळी.
खालील उदाहरणे सोडवा.
आनंदचे आजचे वय 8 वर्षे आहे. श्रुतीचे वय आनंदच्या वयाच्या निम्मे आहे. तर श्रुतीचे वय किती? 4 वर्षे होईल. आनंदच्या निम्मे म्हणजे 8च्या निम्मे 4 वर्ष. सोनालीजवळ 10 मीटर कापड आहे. तिने त्यातील निम्मे कापड रामूला दिले. तर सोनालीकडे किती कापड राहिले? तिने रामूला किती मीटर कापड दिले? तर 10च्या निम्मे म्हणजे 5 मीटर कापड तिने रामूला दिले आणि तिच्याकडेही 5 मीटर शिल्लक राहिले. अनघाकडे 100 रुपये आहेत. त्यातील पाव रक्कम तिने भावाला दिली. तर भावाला तिने किती रक्कम दिली? 100चा पाव भाग म्हणजे 25. तर तिने 25 रुपये भावाला दिले.
एका दोरीची लांबी 16 मीटर आहे. दोरीचा पाऊण भाग कापायचा आहे तर किती मीटरवर खूण करावी लागेल? एका दोरीची लांबी आहे 16 मीटर. मग त्या दोरीचा पाऊण भाग कापायचा आहे म्हटल्यानंतर 16चा पाऊण भाग किती? 16चा पाव भाग आहे 4, म्हणजे 4 एके 4, 4 2 12, 4 त्रिकम 12, 3 भाग म्हणजे पाऊण भाग झाला, म्हणजे 12 मीटर दोरी कापावी लागेल. सोलापूरहून नांदेडला जाण्यास 6 तास लागतात. त्याचा निम्मा वेळ सोलापूरहून लातूरला जाण्यास लागतो. तर सोलापूरहून लातूरला जाण्यास किती वेळ लागेल? 6चा निम्मा भाग म्हणजे 3 तास
लागतील. इथे आपण लिहिलेले आहे. किती ते सांगा. How much? 24 metre कापडातील अर्धे कापड अर्थातच 12 मीटर.
80 रुपयाचा पाव भाग म्हणजे 80ला 4ने भागून पाहायचं आपण. 4 2 8, पाव भाग म्हणजे 20, 20 रुपये. 40 किलोग्रॅम साखरेचा पाऊण, इथे आपण रुपये लिहू. 40 किलोग्रॅम साखरेचा पाऊण भाग म्हणजे प्रथम आपण 40चे 4 भाग केले तर 10 10, पाव भाग 10 येणार. तर 40चे 3 भाग म्हणजे 30 किलोग्रॅम,
म्हणजे पाऊण भाग 30 किलोग्रॅम.
12 लिटर रॉकेलचा पाव भाग म्हणजे 3 लिटर. 4 तास 40 मिनिटे वेळेचा अर्धा वेळ किती? 4 तासामधील 2 तास, 40 मिनिटामधील 20 मिनिटे. 2 तास 20 मिनिटे म्हणजे 4 तास 40 मिनिटाचा अर्धा भाग झाला. 60 रुपयाचा पाऊण भाग म्हणजे 60 रुपयाचा पाऊण भाग म्हणजे 45 रुपये. समजलं बालमित्रांनो? अशा पद्धतीने आज आपण अर्धा, पाव, पाऊण व्यवहारातील त्याचा उपयोग, समूहाचा अर्धा, पाव, पाऊण भाग, त्यानंतर दिलेल्या आकृत्यांचा अर्धा, पाव, पाऊण भाग किंवा एखाद्या पदार्थाचा अर्धा, पाव, पाऊण भाग म्हणजे हे आपण अभ्यासलेले आहे.